शुभं करोति कल्याणम आरोग्यम धनसंपदा शत्रुबुद्धी विनाशाय दीपक ज्योती नमोस्तुते. दिव्या दिव्या दीपोत्कार कानी कुंडल मोतीहार, दिव्याला पाहून नमस्कार. देहातील अज्ञान नाहीसे हो, ज्ञान वैराग्य श्री अखंड श्री सेवा दास्य भक्ती प्राप्त हो. घरातील माणसांना उदंड आयुष्य लाभो. दिवा जळो देवापाशी, उजेड पडो सर्वांपाशी. जय जय रघुवीर समर्थ. नमस्कार मित्रांनो, मी संचिता माझ्या या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे मनापासून खूप खूप स्वागत करत आहे. तर मित्रांनो, आज दिप अमावस्या आहे. तर दिप अमावस्या हे एक महत्त्वाचे हिंदू धार्मिक व्रत आहे, जे प्रत्येक वर्षी कार्तिक महिन्याच्या अमावस्येच्या दिवशी साजरे केले जाते. याला कार्तिक अमावस्या असेही म्हटले जाते. कार्तिक अमावस्या म्हणजे ह्या दिवशी विशेष दीपांची पूजा केली जाते आणि संपूर्ण भारतात तसेच इतर काही देशांमध्ये हा उत्सव मोठ्या श्रद्धेने साजरा केला जातो. दिप अमावस्या म्हणजे अंधकारातून प्रकाशाकडे. दिप अमावस्या हा एक प्रतिकात्मक उत्सव आहे, ज्यामध्ये अंधकारातून प्रकाशाकडे जाण्याचा संदेश दिला जातो. या दिवशी दीप लावून अंधकाराचा नाश केला जातो. दीप म्हणजे ज्ञान, शांती आणि सौहार्दाचे प्रतीक मानले जाते. पितरांची पूजा. या दिवशी मृत पितरांची पूजा केली जाते. त्यांना शांती व आशीर्वाद मिळावा अशी प्रार्थना केली जाते. या दिवशी विशेषतः कुटुंबीय त्यांच्या पितरासाठी तर्पण आणि श्राद्धविधी करतात. सांस्कृतिक महत्त्व. कार्तिक अमावस्या एक अत्यंत पवित्र दिवस मानला जातो. या दिवशी खास दीप लावून देवतेची पूजा केली जाते. धार्मिक स्थळांवर आणि घराघरात दीप जळवले जातात. गंगा स्नान. कार्तिक महिन्याच्या अमावस्येला गंगा नदीत स्नान करणे अतिशय पवित्र मानले जाते. यामुळे पापक्षालन आणि मोक्ष मिळवण्याची आशा केली जाते. गंगेश्वर, हरिद्वार, काशी आणि इतर पवित्र ठिकाणी लाखो लोक या दिवशी स्नान करण्यासाठी जातात. दीपदान. या दिवशी घरांमध्ये, देवालयांमध्ये, मंदिरांमध्ये आणि सार्वजनिक ठिकाणी दीपदान करणे अत्यंत महत्त्वाचे मानले जाते. दीपाच्या प्रकाशात अंधकार नष्ट होतो आणि जीवनात सुखशांती येते असा विश्वास आहे. दीप अमावस्येच्या विधी. या स्नान. या दिवशी पवित्र नदीत किंवा घरात स्नान करणे आवश्यक आहे. यामुळे शुद्धता येते आणि आशीर्वाद प्राप्त होतो. दीप लावणे. घरांमध्ये, मंदिरांमध्ये आणि सार्वजनिक ठिकाणी दीप लावले जातात. हे सर्व अंधकार नष्ट करण्यासाठी आणि प्रकाशाचा स्वागत करण्यासाठी केले जाते.
पितरांची पूजा, पितरांना तर्पण देणे आणि त्यांचे श्राद्धविधी करणे आवश्यक आहे. या दिवशी व्यापारी आपल्या खजिन्याची पूजा करतात. त्यावर दीप लावून त्यात वाढीची आणि समृद्धीची वाढ धनाची. या दिवशी व्यापारी आपल्या खजिन्याची पूजा करतात. त्यावर दीप लावून त्यात वाढीची आणि समृद्धीची प्रार्थना केली जाते. दिप अमावस्या ही प्रकाश आणि अंधकार हा उत्सव जीवनातील अंधकाराचा नाश करण्यासाठी आणि ज्ञानाचा प्रकाश स्वीकारण्यासाठी आहे. समाजातील एकता, सर्व लोक एकत्र येऊन दीप जळवून एकता आणि सौहार्दाचे प्रतीक साजरे करतात. धार्मिक महत्त्व, पवित्र तीर्थस्थळांवर या दिवशी स्नान व पूजा करण्याचा विशेष महत्त्व आहे. दिप अमावस्या म्हणजे अंधकाराच्या समाप्तीचा आणि प्रकाशाच्या आगमनाचा उत्सव. या दिवशी दीप लावून आपण आपल्या जीवनातील सर्व अंधकार नष्ट करण्याची आणि सकारात्मकतेला आमंत्रण देण्याची शपथ घेतो. त्यामुळे ही पूजा एक पवित्र आणि शुभ समय असतो. अशी अमावस्या ही दिप अमावस्या साजरी केली जाते. दीप अमावस्येच्या दिवशी कणकेच्या गोळ्यांचे दिवे करून त्याचे दिवे पेटवून देवाभोवती त्याची आरस केली जाते आणि आपल्या घरात लहान मुलं असतील तर ते दिव्याची आरस त्यांच्याभोवती ओवाळली जाते.
रे ना आ आ रे ना रे आ आ आ आ आ आ रे ना दे रे रे ना आ रे रे ना दे रे रे.